अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. गुरुवारचा दिवस हा सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, गुरुवारी केलेल्या उपायांनी किंवा गुरुवारी केलेल्या सेवांनी आपलं गुरुबळ मजबूत होतं आणि जेव्हा आपलं गुरुबळ मजबूत असतं ना, तेव्हा आयुष्यात कितीही संकट आले, कितीही अडथळे आले, आपण सहज त्यातून तारून जातो, कारण आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत असतो, आपला गुरु आपल्या पाठीशी असतो. मग बऱ्याच वेळा असे प्रसंग येतात की आपण थोडक्यात त्यात बचावतो किंवा तो मोठा प्रसंग, मोठा एखादा अपघात टळून जातो. म्हणजे फॉर एक्झाम्पल की एखाद्या ठिकाणी आपण प्रवासासाठी जाणार असतो आणि काहीतरी होऊन आपलं कॅन्सल होतं आणि 2 दिवसात कळतं की जिथे आपण जाणार होतो तिथे काहीतरी मोठं घडलेलं आहे किंवा ज्या गाडीतून जाणार होतो त्या गाडीचा अपघात झालेला आहे. बऱ्याच वेळा असे वेगवेगळे अनुभव येऊन जातात की माझ्यावरती आलेलं संकट थोडक्यात टळलं. तर हे थोडक्यात टळलेलं जे संकट आहे ना, ते खरं तर आपल्या गुरूंची आपल्यावरती असणारी कृपा असते आणि त्यासाठी आपलं गुरुबळ मजबूत असणं अत्यंत महत्त्वाचं असते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारचा एक विशेष उपाय सांगणार आहे, जो रात्री झोपताना आपल्याला करायचा आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी या एका मंत्राचा जर तुम्ही पाठ केला किंवा हा एक मंत्र जर तुम्ही म्हटलात तर तुमच्या मनात कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. घरावर आलेलं एखादं संकट असेल तर त्यातून मुक्तता होईल. कितीही मोठं जर विघ्न असेल तर ते टळून जाईल. तुमच्या घरामध्ये जर कुठल्याही व्यक्तीला काही कुठल्या दोषांचा त्रास होत असेल, म्हणजे कालसर्पदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा अजून काय, तर त्या सगळ्या दोषातून तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं निवारण होईल आणि तुमच्या घरात एकंदरीत सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. फक्त रात्री झोपताना गुरुवारच्या दिवशी ही सेवा करायची आहे. आता काय मंत्र आहे, कुठला उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळंच पुढे सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात पहिले हा उपाय तुम्ही रात्री 8 पासून 12च्या आत कधीही करू शकता, पण 12च्या आत, कारण गुरुवार संपण्याच्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये ऑलरेडी तुम्ही जर एखादा नारळ आणून ठेवलेला असेल तर तो घ्या किंवा मग बाजारातून घ्या. आता खूप उशीर झालेला आहे खरं तर, आता मिळणं पॉसिबल नाही. तुम्ही पुढच्या गुरुवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल, फक्त कुठलाही गुरुवार याच्यासाठी आपल्याला लागणार आहे. जो नारळ तुम्ही घेतलेला आहे तो सगळ्यात अगोदर स्वच्छ पाण्याने थोडा धुवून घ्यायचा आणि एक 5 मिनिटं तो थोडा सुकवायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे या देवघराच्या समोर तुम्ही ज्या गुरूंना मानता, आता आपले गुरु सगळ्यांचे श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, म्हणजे खरं तर यांचं एकच रूप आहे, दत्त महाराज, स्वामी महाराज. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही दत्त महाराजांसमोर हा नारळ ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर आपल्या महाराजांच्या समोर हा नारळ ठेवा. ठीक आहे. एक 5 मिनिटं हा नारळ ठेवायचा. 2 उदबत्त्या घ्यायच्या, त्या उदबत्त्या त्या नारळाला, त्या श्रीफळाला ओवाळायच्या. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आणि त्या हळदीने या श्रीफळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे, फक्त एक स्वस्तिक काढायचं, कारण कुठलंही शुभ काम करत असताना, कुठलीही सेवा करत असताना सहसा आपण तिची सुरुवात जी आहे ती स्वस्तिकाने करतो. स्वस्तिकाने केलेली जी सुरुवात असते ती शीघ्र लाभदायी असते किंवा ती शुभच असते. ठीक आहे. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर हा नारळ आपल्या दोनही हातात घ्यायचा. आपली ही हातांची जी ओंजळ आहे त्या दोनही हातांमध्ये हा नारळ किंवा फक्त उजव्या हातात तुम्ही घेतला तरीही चालेल. त्यानंतर या नारळात तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. नोकरी संदर्भात असेल, विवाह संदर्भात असेल, कुठली कर्जासंदर्भात असेल, गाडी, जे काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा, अडचणी, अडथळे सगळं त्या नारळामध्ये तुम्हाला व्यक्त करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र जो आहे तो नित्यसेवेच्या पुस्तकात, ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर त्यांना या पुस्तकामध्ये सहज हा मंत्र मिळून जाईल. पेज नंबर जे आहे ते 35 म्हणजे 35 पेज नंबर आहे. 35 पेज नंबरवरती तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. मंत्र जो आहे तो दत्त महाराजांचा बीज मंत्र, जो सर्व सिद्ध मंत्र आहे. आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी, दत्तगुरूंना आपल्याकडे म्हणजे दत्तगुरूंना आकर्षित करण्यासाठी किंवा दत्तगुरूंच्या आपल्या घरामध्ये अखंड कृपा प्राप्त करण्यासाठी हा दत्त महाराजांचा बीज मंत्र आपल्याला बरोबर एक तुम्ही 7 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, 51 वेळा म्हणा किंवा 108 वेळा म्हणा, जेवढे वेळा तुम्हाला म्हणायचं आहे तुम्ही म्हणा, पण हा मंत्र सिद्ध मंत्र आहे आणि अत्यंत शीघ्र लाभदायी मंत्र आहे. ज्यांच्याकडे आता पुस्तक नसेल तर त्यांनी व्यवस्थित हा मंत्र ऐका. ओम द्रा चिरंजीविने नमः. ओम द्रा चिरंजीविने नमः. ओम पहिला ओ येतो, त्याच्या पुढे द्रा, त्यानंतर चिरंजीविने नमः. ओम द्रा, द्रा म्हणजे the, the ला एक जसं आपण द्रा काढतो, द्र काढतो सेम त्या पद्धतीने एक असं हे येणार त्याला, आणि त्याच्यासोबत एक काना. ओम द्रा चिरंजीविने नमः. ठीक आहे, बघा इथे हा मंत्र आहे ओम द्रां चिरंजीविने नमः. ॲक्च्युली आपले व्हिडिओ एडिटेड नसतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवू शकत नाही, पण नित्यसेवेचं जर पुस्तक असेल तर 35 पेज नंबरवरती हा मंत्र आहे. ओम द्रां चिरंजीविने नमः, ओम द्रा चिरंजीविने नमः, ओम द्रा चिरंजीविने नमः, ओम द्रा चिरंजीविने नमः हा मंत्र म्हणायचा. आणि हा जो नारळ आहे तो नारळ रात्रभर देवघरात ठेवून द्यायचा. आता त्यानंतर रात्री झोपी जा. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, स्वच्छ स्नान तुमचं जे काही असेल सकाळचं आपलं असतं ते सगळं आटोपलं, देवपूजा वगैरे सगळी झाली की हा जो नारळ आहे तो कुठल्याही दत्तांच्या मंदिरात घेऊन जा. दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे न्या, स्वामींचं मंदिर असेल तर तिथे घेऊन जा, स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या कुठल्याही मठात मंदिरात घेऊन जा. समजा यापैकी कुठलंच मंदिर नसेल तर औदुंबराचं झाड असेल, औदुंबराचं वृक्ष, तर तुम्ही तिथे गेलात तरीही चालेल. आणि हा नारळ मठात मंदिरात गेला तर हा नारळ तिथे ठेवायचा आहे. औदुंबराच्या झाडाजवळ वगैरे गेलात तर हा नारळ तिथे सोडून द्यायचा आहे. त्या झाडाला प्रदक्षिणा घाला, मंदिरात गेले असाल तर त्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा घाला, इच्छा व्यक्त करा आणि घरी निघून या. तुम्हाला खात्रीने सांगते, पुढचा गुरुवार येण्याच्या आत कितीही कठीण असणारी, कितीही मोठी आडलेली जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा 100% पूर्ण होईल. फक्त पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनापासून तुम्हाला हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. गुरुवारचा हा विशेष उपाय आहे. कुणीच ही संधी सोडू नका. ज्यांच्याकडे श्रीफळ आहे त्यांनी याच गुरुवारी करा. ज्यांच्याकडे आता नसेलच तर त्यांनी पुढच्या गुरुवारी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त एक गुरुवार हा उपाय करा. पुढचा गुरुवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील जे कठीण काम असेल ते झालं म्हणून समजा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.